नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राऊत, काव्या कृषी कसालमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मिनी राईस मिल आणि या राईस मिलच्या साहाय्याने आपण भातापासून कसा तांदूळ बनवणार आहोत याची माहिती घेणार आहोत. हा KisanKraft कंपनीचा तुम्ही बघू शकता इथे मॉडेल नंबर आहे 6N40. हा KisanKraft कंपनीचा मिनी राईस मिल आहे. याला टेस्टिंग रिपोर्ट देखील आहे. शेतकऱ्यांना शासकीय महाडीबीटीच्या योजनेमध्ये शासकीय अनुदान देखील ह्याला उपलब्ध आहे. तर शेतकऱ्यांनी त्याचे अर्ज करून 50% अनुदानाचा लाभ देखील ह्या अवजारावरती घेऊ शकतात. ही मशीन हाताळायला एकदम सोपी आहे. इलेक्ट्रिकवरती 2 HP motor आहे याला आणि घरच्या लाईटवर चालते. म्हणजे छोट्या शेतकऱ्यांना घरच्या घरी भातापासून, आता आपण भात मळणीच्या मशीनचा व्हिडिओ बनवला होता, त्याचा शेतकऱ्यांना खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला. आणि त्याच्यानंतर आता भात मळणीच्या मशीनने भात काढल्यानंतर त्याच्यानंतर मिलवरती घेऊन जावं लागतं शेतकऱ्यांना. तर अशा वेळी ह्या मशीनच्या सहाय्याने घरच्या घरी शेतकरी आपलं भातापासून तांदूळ बनवून घरच्या घरी कमी खर्चामध्ये बनवू शकतात. आता याची आपण प्रॅक्टिकली माहिती देखील बघणार आहोत की कशा प्रकारे काम करतं हे तांदूळ घातल्यानंतर. आणि ह्याच्यामध्ये तांदूळ पूर्णपणे न मोडता पूर्णपणे अख्खा तांदूळ पॉलिश अशी बऱ्याचशा सिस्टीम आहे त्याच्यामध्ये. ह्या फनेलच्या माध्यमातून वरून आपण भात टाकायचा आहे. भात वेचलेलं म्हणजे ह्याच्यामध्ये दगडगोटे असता कामा नये, क्लीन झालेलं भात ह्याच्यातनं वरून सोडायचा आहे. त्याचप्रमाणे इकडनं त्याचा तांदूळ ह्याला सेटिंग दिलेली आहे, म्हणजे पॉलिश किंवा नॉर्मल तुकडा, जर समजा बारीक भात असेल तर त्याला कमी, किंवा एखादा जुनं भात असेल तर जास्त पॉलिश करायचं असेल तर ह्याच्यावरती ह्या बटनच्या साहाय्याने आपण तो ॲडजस्ट करू शकतो व इथनं त्याचा तांदूळ आपल्याला मिळतो. आता तांदूळ कशा प्रकारे येतो हे देखील आपण आपल्याला प्रात्यक्षिकात दाखवणार आहोत. ह्याची खालती मोटर आहे, हाताळायला देखील खूप सोपा आणि सुटसुटीत आहे.
आता आपण पाहू शकता या फनेलमध्ये आपण एक चांगलं स्वच्छ म्हणजे सिलेक्टेड भात आपण याच्यात टाकत आहोत. म्हणजे जे ज्याच्यामध्ये दगड काडी कचरा नाही आहे असं भात आपण फनेलमध्ये भरून घेतो आहे. आणि फनेलमध्ये भरून घेतल्यानंतर त्याच्या आपण सेटिंग करून कशा प्रकारे आतनं तांदूळ बाहेर येतोय, चांगला येतोय, कसं उत्तम येतोय तो आपण आता पाहणार आहोत. आता आपण इथे इलेक्ट्रिसिटीला कनेक्ट केलेला आहे. मोटर चालू केली आहे. मोटर चालू केल्यानंतर ह्याच्यामध्ये वरून भात सोडण्यासाठी एक त्याला नॉब दिलेला आहे, म्हणजे पट्टी आहे ती सरकवायची आणि योग्य प्रमाणात आपण भात सोडून म्हणजे चालू करायचं वरून. शेतकरी बांधवांनी केली, त्यांना जमली की वारंवार सेटिंग किंवा हाताळायची बदलायची गरज भासत नाही. वरून भात एकदा ओतलं फण्यालमध्ये की त्याच प्रकारचं म्हणजे साईजचा विषय असतो, म्हणजे जाड बारीक, मग त्या सिरीजमध्ये जर भात असेल तर त्या प्रकारची सेटिंग कंटिन्यू चालू शकते, वारंवार चेंज करायची गरज भासत नाही. आणि समोरच्या साईडने तुम्ही एकदा चेक करून सुरुवातीला बघू शकता तांदूळ कशा प्रकारे येतोय तो. आणि एकदा काय तांदूळ तुमचा व्यवस्थितरित्या यायला लागला, मग त्याच्यात गोटे असतील किंवा काय येत असतील किंवा तुकडा होत असेल तर त्याच्यानुसार वरच्या चावीच्या साहाय्याने आपल्याला सेटिंग करावी लागेल. आता तुम्ही हातामध्ये बघताय हा तांदूळ व्यवस्थित स्वच्छ आणि पूर्णपणे अख्खा तांदूळ, म्हणजे याच्यात कुठल्याही प्रकारचा तांदूळ मोडत नाही आहे, म्हणजे आपल्या भाताची नासाडी होत नाही आहे. म्हणजे जरी घरी लावला तरी एका कमर्शियल मोठ्या सेलरमध्ये जसं आपण तांदूळ लावतो तर त्या पद्धतीमध्येच आपल्याला त्याच्यामधनं तांदूळ, या भातापासून तांदूळ काढता येतो. शेतकरी बांधवांसाठी खरंच ही खूप मशीन वरदान ठरणार आहे. आणि दुसरं गोष्ट म्हणजे ह्या मशीनच्या साहाय्याने आपण घरच्या घरी तर आपण कमी वेळामध्ये आपल्या महिला भगिनी असतील त्या देखील घरच्या घरी आपल्या भातापासून तांदूळ करू शकतायत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पैशामध्ये बचत होणार आहे. त्याचप्रमाणे वाहतुकीचा जो खर्च असतो, भात घराकडून गिरणीवरती नेण्यात, मिलवर नेण्यासाठी जो वाहतूक तोही कमी होणार आहे. त्यात भरीत भर म्हणून <clears throat> आपण महाराष्ट्र शासन महाडीबीटीमध्ये याला 50% अनुदान, 50 ते 40% अनुदान देखील उपलब्ध आहे. त्यामुळे ह्याचे अनुदान कसं मिळवायचं ह्याविषयी जर आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास स्क्रीनवर दिलेले आपले नंबर आहेत, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करा. त्याचप्रमाणे आमचं काव्या कृषी सेवा केंद्र म्हणून कसालला कृषी दालन आहे, तिथे देखील आपण भेट देऊन आपल्याला सबसिडी मिळवण्यासाठीची पुढील पूर्णपणे कारवाई आणि मदत शेतकऱ्यांना आमच्या कृषी केंद्रामार्फत करण्यात येईल. ज्या शेतकऱ्यांना काही शंका असतील त्यांनी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, स्वतः भेट द्या व अधिक माहिती देखील घेऊ शकतात. आता हा बघितला तुम्ही हातामध्ये जो तांदूळ बघताय हा देखील चिंटू म्हणजे जे बारीक भात येतं, म्हणजे जे बारीक सेगमेंटमध्ये जो बारीक तांदूळ येतो, जो आपल्याकडे खाण्यासाठी नेहमी रुचकर म्हणून असा वापरला जातो, असा तांदूळ आहे. आणि हा देखील पूर्णपणे स्वच्छ व्हाईट आणखीन अख्खा तांदूळ निघत आहे. हा, त्याच्यामुळे शेतकऱ्याला ह्या साहाय्याने घरच्या घरी केल्यामुळे शेतकऱ्याच्या पैशाची बचत होणार आहे. त्याचप्रमाणे शासनाचं अनुदान मिळाल्यामुळे शेतकऱ्याला आणखीन त्या